नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
आज आपण बनवणार आहोत डाळबट्टी. तर त्यासाठी मी इथे ह्या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ॲक्च्युअली तुरीची डाळ घेतात त्याच्यामध्ये, मी मुगाची घेतली आहे. स्वादानुसार मीठ, ओवा घ्यायचा आहे थोडासा, हिंग आणि हे फोडणीचं सगळं साहित्य. चला तर आपण करायला सुरुवात करूया. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे, कुकरला लावायचे आहे. तर मी एक बोट असं एक इंच पाणी वर राहील असं एवढं पाणी टाकलं आहे त्याच्यात. डाळ उतू जाऊ नये म्हणून त्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यातच मी थोडीशी हळद टाकत आहे, हिंग टाकूया थोडासा. आणि आता आपण हे कुकरला लावून घेऊया. कुकरला लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपण आता डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण हे बाटीचं पीठ करून घेऊया. गव्हाचं पीठ सगळं घेते आहे मी. त्याच्यात रवा घेतला आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे, स्वादानुसार मीठ, ते दीड चमचा तेल घेतला आहे. गरम करून याच्यामध्ये मोहन म्हणून आपल्याला टाकायचं आहे.
आता हे मोहन पिठाला पूर्ण लागेल असं चोळून घ्यायचं आहे. हा घट्ट गोळा तिंबून घेतला आहे. दहा मिनिटाकरता झाकून ठेव. चार शिट्ट्या झाल्या आहेत. आता बंद केला कुकर. तर इथे आपण फोडणी करूया. त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं आहे. ही अशी फोडणी केली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण स्वादानुसार मीठ टाकून घेऊया. असं पीठ झालेलं आहे. मी याला आता छान असं तिंबून घेते थोडंसं अजून. चला आता आपल्याला लाटून घ्यायची पोळी अशी याची. इकडे आपलं डाळ पण झालेली आहे. आता मी या रेसिपीला थोडासा ट्विस्ट दिला आहे. ॲक्च्युअल या रेसिपीमध्ये बट्टी बनवताना कणकेचे गोळे असे चुलीमधल्या अशा गोऱ्याच्या हारावर टाकतात, पण मी इथे थोडासा ट्विस्ट दिला आहे. काय केलं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. असं केलं, वाफवून घेणार आहे. आधी ठेवते हे. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाफवूया.
आता आपल्याला हे दहा ते बारा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता काढून बघूया. मस्त फुगले तसे छान. आता गॅस बंद करते. चिरून घेऊया. लेयर्स सुटतात. आता हे मंद गॅसवर छान तळून घ्यायचे आहे. चार चार तळून घेते एकाच वेळी. हे पहा, असे लेयर सुटू लागले त्याला आता. चला, तर ही झाली आहे दालबाटी. त्याच्यावर मनसोक्त असं भरपूर तूप टाकून त्याच्याबरोबर हे आपल्याला कुस्करून खायचे आहे. अत्यंत सुंदर डिश आहे. विदर्भ स्पेशल, राजस्थान स्पेशल आणि भरपूर तूप टाका, छान लागेल. अशाच स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.